थिल वाडे येथील वेन्ना नदी पुलावर मोठे खड्डे पडलेले आहेत तसेच या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे व अपघाताची शक्यता असल्याने हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अनेक वेळा दुरुस्तीची मागणी करून देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे त्यामुळे उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय नलावडे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी वेन्ना नदीच्या पुलावर शिवसेने वतीने रास्ता रोको करण्यात आला यावेळी तालुका प्रमुख रमेश बोराटे उपसरपंच ज्ञानेश्वर नलवडे युवराज नलवडे श्रीकांत नलवडे सागर नलवडे उपतालुका प्रमुख शंभू वाघमाळे रवींद्र शेळके शशिकांत घाडगे गणेश अहिवळे उपस्थित होते येत्या आठ दिवसात सदर रस्ता दुरुस्त न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा दत्तात्रय नलावडे यांनी दिला आहे उपजिल्हा प्रमुख सातारा जिल्हा आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत जिल्हा प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासनीय प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदन दिलेली आहेत या वेंदा नदीच्या पुलावाची पुलाची झालेली दुरावस्था या रस्त्यात झालेली दुरावस्था आणि ह्या संधर्भात डागभूजीसाठी कित्येक वेळा निवेदन देऊन त्यांना झालेले आहेत पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या, या सातारा लोणंद रस्त्यावर असलेले अवजड वाहतक वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी या खड्ड्यांमुळे वेन्ना नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव्य धोका ह्या पुलाला याची बी दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या त्याला कारवाई करून त्याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं जिल्हा प्रशासनानं पंधरा ऑगस्ट पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्वतः स्टेटमेंट सांगितलेलं त्याचं सुद्धा काय झालं त्यांनी लोकप्रतिनिधी ह्यावर उत्तर द्यावं आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तात्काळ ह्याची दखल घेऊन हा रस्ता आणि जन पूर्वत करून जनतेची गैरसोय दूर करावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र